आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण झालेली असून महाविकास आघाडीला राज्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारवर जनता मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं चित्र दिसतंय, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणीत पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. यावेळी महाविकास आघाडीचे नेते आमदार सुरेश वरपुडकर, माजी आमदार विजय भांबळे, तहसीन अहमद खान, डॉक्टर विवेक नावंदर, शमशेर वरपुडकर, रविराज देशमुख, अमोल जाधव आदींची उपस्थिती होती. जिंतूरच्या हुतात्मा स्मारक परिसरातील एका सव्वीस वर्षीय तरुणाचा डॉक्टरचा हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर व खाजगी रुग्णालयातील डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्यासाठी चांगलाच गोंधळ घातला. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून समितीच्या अहवालानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं सांगितलं. ही घटना पंचवीस जुलै रोजी घडली असून शहरातल्या हुतात्मा स्मारक परिसरातील राहणारा तरुण राजरत्न वाकळे याला दोन दिवसापासून ताप येत असल्यानं ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ताप कमी होत नसल्यानं त्याला खाजगी रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. नातेवाईकांनी खाजगी रुग्णालयाकडे नेल्यानंतर त्या डॉक्टरांनी इंजेक्शन देऊन पुढील उपचारासाठी परभणीकडे घेऊन जाण्यास सांगितलं. रुग्णवाहिकेनं नेत असतानाच रस्त्यात त्या तरुणाचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी तो मृतदेह खाजगी दवाखान्यासमोर ठेवून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, तर इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यासाठी परभणीच्या रुग्णालयात मृतदेह नेण्यात आला. नातेवाईकांनी शहरातील ग्रामीण रुग्णालयात मृतदेह आणून गोंधळ घातला व यावेळी खाजगी डॉक्टर आणि ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी मोठा जमाव जमा झाला होता. दरम्यान दोन्ही डॉक्टरांवर समितीच्या अहवालानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. वर्तमान काळातील राजकारणाविषयी लोकांच्या मनात समज आणि गैरसमज आहेत. त्यामुळं आजचं राजकारण म्हणजे मूल्य, विश्वास, आदर, आपुलकी आणि निष्ठा हरवलेली व्यवस्था आहे असं चित्र पसरवल्या जाते. मात्र आजच्या राजकारणात देखील एकनिष्ठा आणि प्रामाणिकपणाला अजूनही वाव आहे. आजही दिलेला शब्द पाळणारी माणसं राजकारणात असल्याचं गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी काढले. गंगाखेडच्या कापसे गार्डन इथं विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी गुट्टे आणि विटेकर मैत्रीपूर्ण संबंधाचेही उपस्थितांना दर्शन झालं. तर आमदार डॉक्टर गुट्टे यांचं मला नेहमीच मार्गदर्शन मिळतं. ते महायुतीत असल्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकीत त्याचा भरपूर फायदा होईल. राज्यात आणि जिल्ह्यात महायुतीला विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. माझा सत्कार म्हणजे मला मतदान देणाऱ्या प्रत्येक सहकार्याचा सन्मान आहे, असे भावनिक उद्गार आमदार राजेश विटेकर यांनी सत्काराला उत्तर देताना काढले.
यावेळी साहेबराव भोसले, किशनराव भोसले, प्रल्हाद मुरकुटे, आत्माराम टेंगसे, विठ्ठल सूर्यवंशी, दशरथ सूर्यवंशी, शिवाजी निरदुडे, संभाजी पोले, उद्धव कदम, संदीप आळनुरे, भगवान कदम, अनिल यानपल्लेवार, कृष्णा सोळंके आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित
श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी.
प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर.
eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देण्याकरिता आरक्षण दिलंय. त्यामुळे आरक्षण बचावाकरिता आता गावगाड्यातील अठरा पगड जातींनी आपल्या नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची गरज निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलंय. लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या नेतृत्वात सुरू असलेली ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रा पंचवीस जुलै रोजी सायंकाळी पाथरीत दाखल झाली. यावेळी ओबीसी समाजाच्या वतीनं या यात्रेचं स्वागत करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट वरील सोनपेठ टी पॉईंट येथून रॅली काढण्यात आली. यावेळी प्राध्यापक हाके व वाघमारे यांनी सेलू कॉर्नर परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या ठिकाणी सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं दोघा नेत्यांचा क्रेनच्या सहाय्यानं पुष्पहार घालून भव्य असं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर पाथरी शहराजवळील अंजली मंगल कार्यालयात जाहीर सभा संपन्न झाली. परभणीच्या पोलीस मुख्यालयात वन विभाग परभणी व पोलीस प्रशासनाच्या वतीनं संयुक्तरित्या वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, विभागीय वनाधिकारी राजेंद्र नाळे, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, वनपरिक्षेत्र अधिकारी ऋषिकेश चव्हाण, पोलीस निरीक्षक रवी बाते, वनपरिक्षेत्र अधिकारी देवकते, श्रीमती सायमा पठाण आदींची उपस्थिती होती. यावेळी एक पेड माँ के नाम वृक्ष लागवड करण्याबाबत जनजागृती करण्यात आली. गंगाखेड रस्त्यावरील वसाहतींमधील खंडित व अनियमित वीज पुरवठ्याच्या विरोधात वीज वितरण कंपनीबरोबर एनकेन प्रकारे पाठपुरावा व वेळप्रसंगी आंदोलन करत संघर्ष करणाऱ्या शिवसेनेच्या शाखा प्रमुख प्रल्हाद आपशिंगे यांचा शिवसेना उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे पाटील यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
गंगाखेड रोड परिसरासह संपूर्ण परभणी शहर सतत खंडित होणाऱ्या विजेच्या समस्येमुळे त्रस्त होतं. महावितरणच्या गलथान कारभाराविरोधात प्रल्हाद आपशिंगे यांनी शिवसेना स्टाईलनं महावितरणच्या विरोधात आंदोलन केलं. त्यामुळे त्यांच्यावर तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल झाला. या आंदोलनाचा धसका देत महावितरणनं गंगाखेड रोड परिसरातील विद्युत रोहित्रांची दुरुस्ती केली होती. त्यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात बुधवारी त्यांचा अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. त्यांच्या या जनहितार्थ कार्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं उपजिल्हाप्रमुख माणिक पोंडे यांनी त्यांचा सत्कार केला आहे.
Jijau I T I, Pathri road, Parbhani.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
लोकसभा असो विधानसभा, प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं केलेल्या फसव्या घोषणांना सर्वसामान्य जनता अक्षरशः वैतागली असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी परभणीत केली. वसमत रस्त्यावरील राष्ट्रवादी काँग्रेस भवनामध्ये आयोजित केलेल्या निष्ठावानांच्या संवाद मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रदेश सरचिटणीस बसवराज पाटील, माजी आमदार सीताराम घनदाट, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार व्यंकटराव कदम, भीमराव हत्तीअंबिरे, अजय गव्हाणे, किरण सोनटक्के, जाकीर लाला, मनीषा केंद्रे, रितेश काळे, सोनाली देशमुख, आतिश गरड आदींची उपस्थिती होती. Homeopathic academy of research and चॅरिटीजतर्फे हिंगोली जिल्ह्यातील बहिर्जी विद्यालय वसमत इथं उन्हाळ्याची सुट्टी पुस्तकाची गट्टी या उपक्रमातील सहभागी पंचेचाळीस उत्कृष्ट बालवाचकांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ यांनी मुलांवर वाचन संस्कार रुजवणं ही लोकशाही बळकट करण्याची महत्त्वाची पायरी असल्याचं सांगितलं. वसमत तालुक्यातील शिक्षक हे कर्तव्य म्हणून कार्य करतातच, शिवाय कमिटमेंट म्हणून देखील कार्य करतात याचा आपल्याला अभिमान वाटतो असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी सुभाष सोनटक्के तर प्रमुख अतिथी म्हणून तानाजी भोसले, सतीश काष्टे, डॉक्टर पवन चांडक, सुभाष खरोडे, श्री काळे, गजानन चौधरी आदींची उपस्थिती होती. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील अकरा शाळांमधील पंचेचाळीस बालवाटका वाचकांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व ग्रंथ भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
परभणी जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सरासरी बारा पूर्णांक एक मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. परभणी तालुक्यात सर्वाधिक सतरा पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडला आहे. जिल्ह्यामध्ये आज सकाळपर्यंत नोंदला गेलेला तालुका निहाय सरासरी पाऊस पुढील प्रमाणे आहे. परभणी सतरा पूर्णांक चार, गंगाखेड आठ, पाथरी दहा, जिंतूर सहा पूर्णांक सात, पूर्णा सोळा, पालम बारा पूर्णांक नऊ, सेलू बारा पूर्णांक सात, सोनपेठ सहा पूर्णांक एक आणि मानवत तालुक्यात पंधरा पूर्णांक दोन मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. गंगाखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळकाका चौधरी यांनी त्यांचे पुत्र सुशांत चौधरी यांच्यासह आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत माजी सभापती बालासाहेब निरस हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तंबूत दाखल झाले आहे. या पक्षप्रवेशामुळे गंगाखेड विधानसभा निवडणुकीचं समीकरण बदललं असून उमेदवारीसाठी पक्षांतर्गत आता जोरदार रस्सीखेच होण्याची चिन्ह आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज परभणीच्या दौऱ्यावर आहेत. पूर्वीपासूनच पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या संपर्कात असलेले चौधरी आणि निरस यांनी आज पाटील यांच्या उपस्थितीत अधिकृत प्रवेश केला आहे. यावेळी चौधरी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत विधानसभेच्या उमेदवारीवर दावा सांगितला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
साप निघाल्यानंतर रात्री अपरात्री आपला जीव धोक्यात घालून साप, प्राणी व मानवाच्या जीवाचे रक्षण करणाऱ्या सर्पमित्राच्या सेवेला अत्यावश्यक सेवेचा दर्जा द्यावा अशी मागणी आज तहसीलदार अशोक केंद्रे यांच्याकडे सादर केलेल्या निवेदनात अखिल भारतीय सर्पमित्र आणि प्राणीमित्र संघटनेच्या वतीनं करण्यात आली. घर, ऑफिस, शेताकड्यावर साप निघाल्यास सर्वांचा थरकाप उडतो. बहुतांश नागरिक सापाला मारण्यासाठी सरसावतात, मात्र या सापांचं व मानवांचे जीव वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून सर्पमित्र त्याला पकडतात व मानवजातीबरोबरच प्राणी आणि सापांचा देखील प्राण वाचवतात. स्वतःचे जीव धोक्यात घालून हे कार्य करणाऱ्या सर्पमित्रांना मात्र कुठलंही संरक्षण नाही. त्यांच्याकडे कोणाचंही लक्ष नसल्यानं सर्पमित्रांना शासकीय स्तरावर ओळखपत्र द्यावं यासह अन्य मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर किरण भालेराव, चेतन लांडे, पंकज कांबळे, चंद्रकांत उजेड, गजानन साखरे, महेंद्र समुद्रे, मन्मथ मंदोडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी महत्वाकांक्षी योजना सुरू केल्या असून या सर्व योजनांमध्ये सांघिक जबाबदारीतून जिल्ह्यातील जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांची नावनोंदणी करून घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली. त्यावेळी जिल्हाधिकारी गावडे बोलत होते. व्यासपीठावर निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता सानप, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, अग्रणी बँकेचे कुलकर्णी, सहाय्यक आयुक्त प्रशांत खंदारे आदींची उपस्थिती होती.
परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं विनंती बदलीनं पिंपळा इथं गेलेले गजानन देशमुख यांना आज निरोप देण्यात आला. तसंच पूर्णा तालुक्यातल्या खडाळा येथून पदवीधर शिक्षक कैलास सुरवसे हे उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं स्वागत करण्यात आलं. अध्यक्षस्थानी सरपंच भागवत गरुड तर प्रमुख अतिथी म्हणून उपसरपंच सुभाष गरुड, ग्रामपंचायत सदस्य संजय गरुड, चेअरमन ज्ञानोबा गरुड, उद्धव गरुड, बालासाहेब गरुड, अशोक येडे, मुख्याध्यापक राम जाधव आदींची उपस्थिती होती.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या दुसऱ्या प्रवेश फेरीला अठ्ठावीस जुलैपासून सुरुवात होत असल्याची माहिती प्राचार्य विकास आडे यांनी दिली. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I online प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. यात अठ्ठावीस जुलैपासून दुसऱ्या फेरीला सुरुवात होतीये. I T आयच्या तेवीस ट्रेडसाठी आठशे चाळीस जागा उपलब्ध असून विविध ट्रेडला विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केल्यानं दुसऱ्या फेरीसाठी प्रत्यक्ष I T आयमध्ये उपस्थित राहून आपला प्रवेश निश्चित करावा असं आवाहन प्राचार्य आडे यांनी केलं आहे. ज्ञानोपासक शिक्षण मंडळाच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयास राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या महत्वाकांक्षी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची मान्यता नुकतीच मिळाली असल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर शेख मोहम्मद बाबर यांनी दिली आहे. या अंतर्गत वेब डेव्हलपर तसंच ऑफिस असिस्टंट हे दोन कोर्सेस राबवण्यात येणार आहेत. या महाविद्यालयानं राज्य शासनाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या महत्वाकांक्षी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची मान्यता मिळवून बहुमान मिळवला आहे. केंद्राच्या प्रस्तावाला दिल्ली येथील राष्ट्रीय कौशल्य विकास समितीनं पाहणी करून मान्यता दिली असल्याची माहिती देखील प्राचार्य बाबर यांनी दिली. विद्यार्थ्यांनी केंद्राचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर एस आर भुसारे यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं परिसरात भटकंती करणाऱ्या मेंढपाळांना पावसापासून बचावाकरिता छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. मागील संपूर्ण आठवडाभरात परिसरामध्ये संततधार पाऊस पडतोय. अशा बरसातीच्या मोसमात परिसरात भटकंती करत बाहेर गावाहून आलेल्या व पावसात भिजणाऱ्या मेंढपाळांकरिता सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून प्राचार्य डॉक्टर कांतराव पोले यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर पोले यांनी मेंढपाळाशी संवाद साधून त्यांच्या भटकंतीविषयीचा आढावा घेतला.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.